Reason why the tourists come here is also alcohol. Too, they want to get entertained. And my view, is that was not necessary comment. Man, but you never that not come for the alcohol. There are a lot of more things to be seen, places to be seen, but a little bit of enjoyment. विथ लिटल बीट ऑफ लिक आमची रेस्टॉरंट आणि हॉटेल ही बंद करून घ्या गावात मडगाव मार्केट कॉन्टेक्टर सॉर्ट शॉर्ट आउट झालं पार्किंग फी घेतात पार्किंग फी आम्ही घेणार पार्किंग फी म्युन्सिपलिटी घेतात आमी एस जी पी डी एफ मार्केटा भितर घेता तांचो कितें इश्यू आशिल्लो तो काल हांवें वचून सॉर्ट आवट केलो आनी काल एक जे लिकर बॅन तेचे लिकर बॅन म्हाका दिसता गोंयान जावप शक्य ना कित्याक गोंयची तुमी टोटल हें पळयत जाल्यार इट इज नॉट पॉसिबल आज ना हें कोणूच हा अशें हें जावपा ना सो लिकर बॅन जावप म्हाका दिसता कठीण आसा आनी प्रत्येक आपल्या आमदाराक दिसलें की म्हणजे मॉरली पळोवप गेल्या ते खरे सारखे पण प्रॅक्टिकली पोहोप गेल्या तसे जायना एक एकदा